हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर जोक्स. कडाक्याची थंडी पडल्यामुळे बऱ्याच मुलींचे नाक वाहू लागले आहे. त्यामुळे सेल्फी पोस्ट करण्याचे प्रमाण खूप कमी झाले आहे. पतीचे अफेअर कसे चेक करावे? नवऱ्याच्या छातीवर डोके ठेवून विचारा, तुमच्या आयुष्यात दुसरी स्त्री आहे का? जर हृदयाचे ठोके वाढले तर समजून घ्या की काहीतरी गडबड आहे. वाटेल तेवढी ऑनलाईन शॉपिंग करता येते, पण केस कापायला मात्र न्हाव्याच्या दुकानातच जावे लागते. एक माणूस वैतागून साधूबाबाकडे जातो आणि म्हणतो, साधूबाबा, माझी बायको मला खूपच छळते, काही उपाय सांगा. साधूबाबा म्हणाले, अरे गाढवा, काही उपाय असता तर मी साधू बनलो असतो का? भारतातील स्त्रिया ह्या टेन्शन दुकान असतात. रोज दहा बारा टेन्शन घेऊन त्या जगत असतात. पहिले स्वतःच्या घरचं टेन्शन, दुसरे शेजारणीच्या घरचं टेन्शन आणि उरलेले टेन्शन टीव्हीवर मालिकेच्या कुटुंबाचं. आपल्याच बायकोशी दुसऱ्यांदा लग्न केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करू नयेत. दुसऱ्याच्या घरात किरकिर होते. कॉलेजमध्ये असताना पप्पाकडून परीक्षेची फी घेऊन मी मूव्ही पाहायला पाहायला जायचो. पण आता पप्पांनी चारधाम यात्रेसाठी माझ्याकडून पैसे घेतले आणि ते सरळ स्वित्झर्लंडला निघून गेले. मस्तपैकी तयार होऊन मी मंदिरात प्रसाद घ्यायला गेलो होतो. आत गेलो तर खीर संपली आणि बाहेर आलो तर चप्पल गायब. चंगू, यार मंगू, उद्या आपण पोरांना घेऊन मध्ये फिरायला जाऊया. मंगू, मी माझ्या बायको आणि मेहुणीला पण घेऊन येणार. चंगू, समजा तुझी बायको आणि मेहुणी वाघाच्या पिंजऱ्यात पडली तर तू कोणाला वाचवणार? मंगू, कोणाला म्हणजे काय कोणाला? मेहुणीला. मेहुणी मला खूप आवडते. हे त्याच्या बायकोने ऐकले, मग काय, तो आत्ता वाघाच्या पिंजऱ्यात गेला आहे. थंडीमध्ये चहा पिण्याची मजा काही औरच. पण आजकाल चहा दुकानातील कप एवढे छोटे झालेत, एवढे छोटे झालेत की असं वाटतं चहा नाही पोलिओ ड्रॉप पित आहे. नवरा, अगं काय करत आहेस? बायको, शॉपिंगची लिस्ट तयार करत आहे. नवरा, ती लिस्ट जरा दाखव. बायको, ही घ्या लिस्ट. आता तुम्हीच सांगा सर्वात अगोदर काय घ्यायचे? नवरा, कर्ज.
बायको, माझा मोठेपणा बघा, मी तुम्हाला न बघताच तुमच्याशी लग्न केलं. नवरा, त्यापेक्षा माझा मोठेपणा बघ, मी तुला बघून सुद्धा तुझ्याशीच लग्न केलं. बाकीच्यांची आई डोकं दुखत असल्यावर थांब तुला चहा करून देते आणि गोळी देते, पण माझी आई, तुझं डोकं नाही आहे, मोबाईलमुळे दुखत आहे. सगळं गोष्टीला कारणीभूत हा मोबाईलच आहे, त्याला जरा आपट बाजूला. शाळा आणि कॉलेजमध्ये हा फरक आहे की शाळेत पहिल्या बेंचवर बसण्यासाठी लवकर जावे लागते आणि कॉलेजमध्ये लास्ट बेंचवर बसण्यासाठी लवकर जावे लागते. बायको, अहो पर्सनल सिक्रेट टॉप सिक्रेट हे काय असते हो? नवरा, अगं तू मला आवडतेस हे पर्सनल आहे. तुझी मैत्रीण मला खूप आवडते सिक्रेट आहे आणि तुझ्या मैत्रिणीलाही मी आवडतो हे टॉप सिक्रेट आहे. नवरा, आजपासून मी तुझे काहीच ऐकणार नाही. बायको, का बहिरे होणार आहात का? नवरा, नाही, तुला मुकी करणार आहे. बायको, काय म्हणालात? नवरा, काही नाही ग, चेष्टा करत होतो. लोक नेहमी म्हणतात की नवरा हा कुटुंबाचा हेड असतो, पण ते विसरतात की बायको ही कुटुंबाची मान असते. मान जिकडे वळेल तिकडेच हेड वळेल. मंगू, मी मूर्ख होतो, तुझ्या बहिणीशी लग्न केले. मेहुणी, आणि आंधळे पण होता, कारण मी ताईच्या शेजारी होते तरी दिसले नाही तुम्हाला. माधवराव, साधी सर्दी सुद्धा किती भयंकर असते ते आत्ता मला कळलं. डॉक्टर, कशावरून? माधवराव, तुम्ही दिलेल्या बिलावरून. मी, काय घेणार, चहा की थंड? पाहुणे, दोन्ही घेणार. मी, हे घ्या थंड चहा. बुटक्या पोरींना पण लई भारी फायदा आहे. पंचवीस वर्षाच्या झाल्या तरी पण आलेले पाहुणे जाताना पैसे देऊन जातात. कुरकुरे घ्या बाळा. माकडाची मुलगी म्हणाली, पप्पा मला लग्न करायचं आहे. माकड म्हणाले, बाळा जरा धीर धर, तुझा नवरा मेसेज वाचतोय, वाचून हसला की लग्न पक्के समज.
आत्ताच्या मुली क्रीम लावून गोऱ्या होतात आणि लग्नानंतर पोरगं काळं झालं की लगेच म्हणतात बापावरच गेलंय. एक मुलगा लग्नासाठी पुण्या मुलगी पाहायला जातो. मुलगा, मला मला ना काटकसर करणारी मुलगी हवी आहे. मुलगी, मी साखरेच्या बिस्किटावरची साखर काढून चहाला वापरते. तर मंडळी, तुम्हाला माझे जोक्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.